बघा, आमची खिचडी बनणं चालू आहे. चुल्यावरती खिचडी टाकतोय आम्ही आणि आमच्या ननंदबाईन ते बघा व्हिडिओ बनवत आहे माझा. बोला ना पुढे ननंदबाई, बोला ना थोडंसं ननंदबाई.
आज दिराण्या आहे, नंदा आहे.
सगळे जण आहेत आम्ही. तेल टाकलं, कांदे टाकले, आता मोहरी, जिरं आणि मस्त आपलं खिचडीचं छान तयारी चालू होती. आलो तसं आपण मस्त तयारी करतोय. आता खिचडी बनवणं चालू आहे आणि चुलीवर करण्याचा वेगळाच आनंद असतो. चुलीवर चालू आहे स्वयंपाक. तर तुम्हाला दाखवते मी कोण कोण आहे.
स्पेशल पारस.
तर ह्या माझ्या मोठ्या ननंदबाई आहेत. या मोठ्या ननंदबाई आहेत, ह्या भाशीबाई आहेत, या दुसऱ्या ननंद आहेत लहान, या दुसऱ्या भाशी आहेत, या आमच्या ननंद आहेत. ही माझ्या जाऊबाई आहेत मोठ्या, ही जाऊबाई आहे, ही जेठाणीबाई आहे. हा, हे बघा, ही दुसऱ्या जेठाणीबाई आहेत. या आमच्या आत्या आहेत, या ननंदबाई आहेत आणि या मावशी आहेत. आम्ही सगळेजण. मग तर आता बघा, भाषाबाई हलवत आहे मस्त खिचडी. खिचडी सगळे मिळून चालू आहे. शेंगदाणे टाका ना.
जायला मॅडम, तर पण हल जरा खिचडी.
सगळ्यांचा हात लागतोय तर खूप छान होते खिचडी. आता शेंगदाणे टाकणार, शेंगदाणे टाकले. हा, तर बघा, या मुंबईच्या ननन आहेत ना, त्यांच्या पद्धतीने करता येते.
पदरावर.
टीचर आहेत ते. तर ज्याची त्याची वेगवेगळी पद्धत असते ना, तशा पद्धतीने दाखवताय. कोणी काही टाकतंय कोणी. तर बघा, तर थोडं त्यांना त्यांना चुलीवर एवढं जमत नाही ना, त्याच्यामुळे ते काही जास्त करत नाही. बघा, आता या सगळ्यांना हौस वाटते चुलीवरती करायची, वेगळीच मजा आहे.
आता खिचडी झाल्यावर.
तर चला, आता आम्ही पटपट, संध्याकाळ होण्यात आलेली ना, आम्ही इथं स्वयंपाक करून घेतो. बघा, सगळं साहित्य घेतलेलं आहे, टमाटे घेतलेले आहेत, आता आले लसूणची पेस्ट टाकून घेतोय आणि तिकडे कोथिंबीर ठेवलेली आहे. सगळं टाकून आपल्याला छानशी अशी मस्त चुलीवरती खिचडी करायची आहे. हां, आलं, लसूण, खोबरं याची पेस्ट बनवून घेतली.
जाळ लाव, जाळ लाव, जाळ.
तुला
नाही, कळशी नाही इथं. ही बघा ही.
जेव्हा थोडं हे करायचं राहिलं, थोडं करायचं.
अगं सुनीता मॅडम आल्या ना ग. राम आला.
हे माझ्या जाऊ राहून गेले ते लहान, आता तिला बनवायला लावते मी. बघा, आता आली ती.
सुरुवात.
चल ग सुनीता.
राहू दिला असता ना.
इकडे.
अगं राहू दे.
आम्ही एवढे आहेत, तुला दिसत का?
घे बेटा.
गुपचूप ये.
आणि कसं आम्ही करतो, पण मुलींना पण थोडं चुलीवर सवय झाली पाहिजे, त्याकरता आम्ही मुलींना पण करायला लावतो. चल बेटा. बघा, आमची पिंकू आता टमाटे टाकून देते. आणि मुंबईला राहते बघा, तरी पण ती चुलीवर करते. किती म्हणजे सवय लावतोय आम्ही सगळी.
समोर यायचं का? इकडे इकडे. अरे चेहरा दाखव ना.
आलं बेटा, थोडं आलं तर आलं पाहिजे. कसं हलवायचं? हा, mix करता.
मुक्ताच्या पप्पा.
हे बघा, मिक्स करते.
नारळाचं नाही, केळीचं आहे ना.
बघा, मस्त केळीचं झाड पण लावलंय आमच्या आशा ताईला. एवढं येड आहे ना, सगळे झाडं लावून. हा, ते का?
असं आहे का?
तर बघा, पिंकू पण खूप छान असं मिक्स करून दिलं तिने.
अख्खा परिवार कधी पहिल्यांदा असं व्हिडिओ मध्ये आलं नसेल. चला गुपचूप या.
हा, सिरियसली जा जा.
तुम्ही राहिले ना?
नाही, मी झालं. अगं मी झालं.
चल बेट. तर बघा, हे आमचे जाऊ, आमचे जाऊ आपण टीचर आहेत. आताच मुलांना शिकून आली ती.
काय करू?
इथं काही हा, पदर थोडं खाली करून घ्या.
ऐक ना, बस.
त्याच्यात राहून जाऊ.
चल गं, आणू. नाही, खिचडी बनली का मग?
बोलव तिला.
रिंकू पण आहे का? तर बटाटे ते सगळं टाकून मस्त खिचडी होते.
माणसंच राहिले फक्त.
पाण्याची ना गंजी भरून आणते. टाकू का?
या आमच्या 2 नंबरच्या जेठानी बाई आहेत, त्या आता धना पावडर ते टाकताय. आणि आम्ही सगळं म्हणजे सगळे मिळून करतोय. खूप छान असं स्वयंपाक करता, सगळे मिळून कामं करतोय. आम्ही कधीच असं कोणाचं यावा नाही, ज्याला जे काम सापडलं ते करतोय. तर बघा, आमच्या या देवयानी ताई आल्या आहे, तर मस्त मिक्स करून घेत आहे ते पण. किती नंबरच्या ताई त्या? किती नंबरच्या आहे?
4 नंबर.
या 4 नंबरच्या ताई आहे.
टाक, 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 टाक.
मसाला टाक.
झालं का? आता ही माझी पुतणी मसाला टाकायला आलेली आहे. आणि तू पण मिक्स कर बेटा. तर बघा, तिने छान असा मसाला आणला, मसाला टाकून घेतलेला आहे.
ही कोण आहे पण?
ही माझी पुतणी आहे. तर ती पण स्वयंपाक करून घेते.
आपलं पण
आणि बघा या.
मेन बाई.
तर बघा, ही माझी पुतणी पण छान आणून घेते.
तू व्हिडिओ काढ या मावशीला आणि मला कुठे जाऊ दे.
व्यवस्थित यायला पाहिजे.
मग हे सुरू नाही केलं ना तू?
गरम पाणी कमेंट करून सांगा. खूप छान वर्ष फॅमिली.
सगळीकडे
ताईने कुठून आणली मग? नाही, तिथे झालं, तिथे झालं.
आपण आपल्या सगळ्यांचे तोंड आहे त्याच्यात. स्वतः लाईक केला
थांबव, थांबव परत.
इकडे पण असं फिरून घ्यायचं सगळीकडे.
या ना दोघी ताई. या ना ताई.
चला ना ताई. म्हणजे
हॅलो ताई, डोक्यावर पदर लिहिले. खिचडी बनवतोय. खिचडी बनवताना फुल एन्जॉय करतोय.
स्पेशल फोटोग्राफर आत्या आहे.
टाक टाक टाक.
मी फक्त व्हिडिओ
टाकावं लागतील ते आमच्या ह्याच्यामध्ये सगळं.
काय टाकावं लागेल?
250 व्हिडिओ.
हा व्हिडिओ टाकते ना मी.
सेंड करावं लागेल.
पाणी बघा इकडे. नंतर बघू ना अजून.
250.
आणि आज आहे ना तुरीची डाळ भिजत टाकली नाहीये, धुवून अर्धी शिजवून घेऊ आणि मग तांदूळ टाकू.
2 250.
समजलं? काही मग त्या दिवस पानसट लागला.
थंडी लागायची.
नाही.
ताई आज का पूर्ण व्हिडिओ.
हा.
मग मला मग खिचडी आखीच बनवली पाहिजे ना हो, असं काय कर.
आपला ननंद का होती? ननंद भाऊजाई.
हो बघा हो, ते डाळ टाकताय हा आता तुम्ही.
टॉर्च लावून घ्या ना व्हिडिओ बनवताना.
टॉर्च लावायचा असतो का बाबा? नाही ना लागत तो टॉर्च माझा. नाही लागत माझा, नाही लागत ग. आई शपथ, मला काहीच कळत नाही रे बापरे, म्हणजे मला नॉलेज नाही याचं. डाळ डाळ टाकली.
हा.
ए बाई, काहीतरी
चुलीवर जर करायचं राहिलं ना, डाळ लवकर शिजत नाही, त्यासाठी आम्ही डाळ टाकून घेतली. आता थोड्या वेळ डाळ होऊ देणार आहे. झाकण दे ग बाई.
हे तुम्ही ऍड कसं कराल, एडिट कसं कराल?
ते बरोबर पाहून ते.
नाही, बोलू नका.
पूर्ण ठेवायचं कट केलंय का?
नाही, सुरू आहे. बोला ना ते काय म्हणतात त्याला, डाळ आधी टाकायची असं तसं.
मी ना ते कसं पाणी उकळल्यानंतर मग डाळ टाकून दिली, त्याच्यामध्ये धुवून तांदूळ नंतर टाकणार आहे. डाळ शिजत नाही त्यासाठी पहिले डाळ टाकून घेतलेली आहे. आता आपली डाळ चांगली थोडी झाली अर्धी की मग आपण तांदूळ टाकून घेणार आहे. रुची आली, ही माझी पत्नी आहे. तर तिचा पण 12वीचा अभ्यास चालू आहे, त्याच्यामुळे मुली काही जास्त बाहेर येत नाहीये.
चालू आहे आमचं. मस्त दोन पाण्याने तांदूळ धुवून घेतले. बघा, मस्त बारीक तांदूळ घेतले, छान असे भारीचे. आता याची खिचडी बनवणं चालू आहे. कट करून घ्या. कट करून घ्यायचं.
एवढं
तर बघा किती असं घाण पाणी निघतं, पावडर वगैरे लागलेलं राहते ना, त्याकरता असं स्वच्छ धुवून घ्यावं लागतं.
तर चुलीवर खिचडी बनवण्याचं चालू होतं आणि 31 डिसेंबर होतं ना, सगळ्यांचं खिचडी म्हटलं चला चुलीवरच करायचा विचार चालू होता. तर आमचं चुलीवर खिचडी बनवणं चालू होतं. आम्ही 8 नंदा आणि 8 भावजाई अशा आहेत. तर त्यांचं असं नणीन भावजाईचा मेळ तुम्हाला सहसा करून पाहायला मिळणार नाही, पण आमच्या घरांमध्ये एवढं छान चालतं ना नणीन भावजाईंचं.
बघा पाणी किती छान उकळलं आपलं. पुढे आता
तर नंदा किती पण बोलल्या तर भावजाई कधीच उलटं उत्तर देणार नाही. तर त्या नंदा पण आमचं सगळ्यांचं खूप म्हणजे आम्ही पण समजून घेतो, ते पण समजून घेतात आणि खूप छान असा मेळ आहे नणंद भावजाईचा मेळ एवढा कुठंच पाहायला भेटणार नाही तुम्हाला.
पाणी किती छान उकळतं आणि आपली डाळ पण मस्त झाली ना. आपण आता तांदूळ टाकून घेणार आहे.
तर एवढं भारी जमतं आमचं. तर खिचडी बनवणं चालू होतं.
जागा
तर त्यांचा आमचा सगळ्यांचा वेगळाच आनंद होता.
काय कमी तेल लागेल
खिचडी तर मी बरेचदा दाखवली आहे, पण आमचा खिचडी बनवण्याचा सगळ्या मिळून एवढा छान आनंद होता ना. 31 डिसेंबर होती ना, तर त्या दिवशी आम्ही चुलीवरची खिचडी करून घेत होतो.
आणि आपली जास्तीची 250ची खिचडी आहे ना, आम्हाला ना सगळ्यांना ना चुलीवरचीच खिचडी खायची होती, त्यासाठी मस्त करून घेतो.
देऊ का तुला?
आणि खूप छान असा मस्त टेस्ट झालेली, वास एवढा भारी येतोय खिचडीचा, सुगंध छान येतोय खिचडीचा.
गोळ्या बी नाही ताईने.
आता या चष्मा लावून या ना, आता जरा वेगळं दिसत.
येऊ का बाई?
हा या
या ना, या ना.
Sangita ताई.
या ना. आमच्या जेठानी बाई बी असं जे काम आलं ते करतच राहताय.
आता माझ्या दिवसांनी
बघा आता झाडू मारत होत्या.
हा एवढीशी म्हातारी काय ना तुझ्या.
कोणी काही कोणी काही, आम्ही असं पटापट काम आवरतो, अजिबात यावा दावा करत नाही आम्ही, काम चालत नाही. तर मस्त अजून राहिलेली कोथिंबीर टाकून दिली, भरपूर कोथिंबीर टाकली ना खूप छान लागेल. हे हलवून. तर जेठानी बाईला मान आहे खिचडी हलवायचा,
चष्मा
चष्मा लागला त्यांना आता.
रडून रडून.
आणि आपल्या खिचडीला आता मस्त एक छानशी उकळी आणू आपण. जाळ लावले आहे जोराचा.
तर चला म्हटलं, मला ब्लॉग बनवायचा नव्हता, पण माझ्या नणंदबाई ते सगळे म्हणायला लागलं वहिनी ब्लॉग बनवा, कारण की आपण सगळे जमलेलो आहे, तर खूप छान असं मस्त ब्लॉग बनवा बुवा असं.
नाव काय
तर त्यांना खूप हौस होती, तर त्याच्यासाठी आम्ही ब्लॉग बनवला आणि सगळे मिळून आम्ही खिचडी वगैरे चुलीवरती त्याच्यावरती करत होतो स्वयंपाक.
बाई भांडे करा मग धुवायला पाठवले असते.
मस्त थोडा आवडीने जे आवडत होतं ना ते आम्ही चुलीवर मस्त करत होतो.
तिथं जमा केलेले.
म्हटलं 31 डिसेंबर आहे, साधा आणि सिंपल सोनपापडी आणलेली होती, काही पापड वगैरे खिचडी,
काय होत नाही, भांड्याला नेट आहे.
ओ ए अशा तुझा चष्मा उचलून घेते तो.
खूप छान असं मस्त स्वयंपाक चालू होता आपला.
बघा या दोघे.
माझंही बाकी आहे.
तर बघा या आमच्या दोघी नणंदबाई आलं होता आता खिचडी चांगलं मिक्स करून देतो म्हणजे आमच्या हाताने.
जाऊ दे जाऊ दे. तिघं बी इथं, तिघं बी ना.
आणि कसं मोठ्या
सुरत, जळगाव, बडोदा, गुजरात.
समजतं म्हणा.
असल्यामुळे त्यांना समजतं त्याचा अनुभव, त्याच्यामुळे त्यांना दाखवतोय.
एक बडोदा, एक जळगाव, एक गुजरात.
या तिघ नणंद आहेत आमच्या.
बडोदा, जळगाव.
या ताईकडे घ्या. हे बघा, तर तिघ नणंद आहेत ते. ह्या बडोद्याच्या ताई आता झाल्या, ह्या जळगावच्या ताई आहेत आणि ह्या सुरतच्या आहेत.
चांगली खिचडी मिक्स करणं चालू. ताई बस, ताई माई इकडे बघा.
बायडी, तुझ्यावर असर बी होऊन जाणार.
अरे बहिणी चुलीजवळ कसं मस्त लाकडं पुढं करतायत आणि आता कशी थंडीचं पण त्यांना थोडी थंडी वाजत होती, तर अंग शेकून घेत आहे. आणि बघा त्यांचा भाऊ पण आहे, लहान भाऊ. आणि आमची मुक्ता बी बघा कशी मस्त त्यांच्यामध्ये खेळते, त्यांच्याजवळ उभी राहिली ती. आणि बघा अंग शेकताय ते, मस्त वाटतंय त्यांना, खूप चुलीवरचा वेगळाच आनंद वाटतोय त्यांना. तर लाकडं लावायला बसले ते पुढे.
उठा ग सरका. वाटतं 1000 व्हायला सगळ्यांनी सबस्क्राईब करायचं बॉस.
आता हे कुठे झालं दोघं?
तिने म्हणजे सगळ्यांनी मदत केली.
खरंच.
मस्त करते आता एकदम. रिंकू ये बाई आता तुझी मोठी आई सोबत.
तर ह्या बघा आमच्या मोठ्या जेठानी बाई आहेत, त्या आत्ताच आल्या. इकडे घ्या आता, इकडे घ्या. बडोद्यावरून आल्या त्या, लांबून आल्या बिचाऱ्या, दिवसभर प्रवास होता तरी बघा किती त्यांना उत्साह खिचडी आला होता. हे छान झाले का ताई?
मस्त झाली.
बघा ते सांगताय छान झाले,
खूप छान सुंदर झालेली आहे खिचडी. आजच्या मेनू एकदम फर्स्ट क्लास आहे.
तर बघा आजच्या ह्या कॅमेरामॅन होत्या आमच्या ताई. तर ह्या ताईंना खूप आवड होती, त्यांनीच पूर्ण ब्लॉग बनवला आणि त्यांना आवड होती म्हणजे सगळ्यांचा आज मी ब्लॉग बनवते, आपण सगळे जमलो आहेत तर सगळ्यांचे आपण असे एकत्र काही व्हिडिओ वगैरे जमणार नाही, त्यासाठी त्यांनी मस्त करून घेतलेला आहे. तर त्यांना सगळ्यांना खूप छान म्हणजे आम्हाला आवडलं त्या ताई त्यांनी केलं तर. आणि असं आमच्या गप्पा गोष्टी बसून चालू होत्या. रात्रीच्या बाहेर खाटेवरती खाट टाकलेली होती आणि खूप छान अशी मोकळी जागा होती, तिथं बसलेलं होतं मुलं मुली, आमचे मुलं मुली, आम्ही सगळेजण नातेवाईक म्हणजे सगळे बसलेलो होतं. तर आमची खिचडी आता होण्यात आलेली होती आणि आता जाळ बंद करून दिला आणि ती पूर्ण आता वाफेवरच होणार होती. तर कसं वाटलं ते कमेंट करून सांगा. आवडलं.